नमस्कार, आज मी एक भारूड घेणार आहे. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, तुम्ही येणार का बोला. बाई मी निघाले शाळेला, तुम्ही येणार का बोला. हो हो हो. आमची शाळा आहे जुनी, आमची शाळा आहे जुनी, तिथे शिकवतात ऋषी मुनी, तिथे शिकवतात ऋषी मुनी. रामनाम चालले शिकायला, तुम्ही येणार का बोला. रामनाम चालले शिकायला, तुम्ही येणार का बोला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. तुम्ही येणार का बोला, तुम्ही येणार का बोला. हो हो हो. आमची शाळा आहे माडीवर, आमची शाळा आहे माडीवर, तेथे कोणी येणार नाही आड, तेथे कोणी येणार नाही आड. देवदर्शन घेण्याला हो तुम्ही येणार का बोला. देवदर्शन घेण्याला हो तुम्ही येणार का बोला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, तुम्ही येणार का बोला. बाई मी निघाले शाळेला, तुम्ही येणार का बोला. हो हो हो. आमची शाळा 3 ते 5, आमची शाळा 3 ते 5, हरिनामाचा एकच ध्यास, हरिनामाचा एकच ध्यास. अभंग गवळणी म्हणायला हो तुम्ही येणार का बोला. अभंग गवळणी म्हणायला हो तुम्ही येणार का बोला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, तुम्ही येणार का बोला. बाई मी निघाले शाळेला, तुम्ही येणार का बोला. हो हो हो. आमच्या शाळेचा धडा पहिला, आमच्या शाळेचा पहिला धडा पहिला, हरिनामाचा गजर केला, हरिनामाचा गजर केला. श्रीराम जय राम जय बोला, श्रीराम जय राम जय बोला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, तुम्ही येणार का बोला. बाई मी निघाले शाळेला, तुम्ही येणार का बोला. हो हो हो. आमची शाळा आहे छान, आमची शाळा आहे छान. विठ्ठल चरणी हरपले भान, विठ्ठल चरणी हरले देह भान. जन्म मरण चुकवायला हो तुम्ही येणार का बोला. जन्म मरण चुकवायला हो तुम्ही येणार का बोला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, शाळेला शाळेला शाळेला. बाई मी निघाले शाळेला, तुम्ही येणार का बोला. बाई मी निघाले शाळेला, तुम्ही येणार का बोला. पंढरीनाथ भगवान की जय.